आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या महाराष्ट्रामध्ये अनेक राजकीय उलथापालथ आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात सुद्धा राजकीय वातावरण तापल्याचं दिसून येत आहे. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे मागील काही दिवसापासून भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्याकडून विविध कार्यक्रम राबवून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात मोळी बांधण्याचे काम सुरू आहे. एवढेच नव्हे तर उद्या मंगळवेढा उपसा सिंचन योजना आणि एमआयडीसीसह अनेक विकास कामाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. तसेच विठ्ठल परिवार यांच्या वतीने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भगीरथ भालके यांच्याकडून जन आशीर्वाद यात्रेनंतर कार्यकर्त्यांच्या बैठकींचा आणि मेळाव्याचा सपाटा सुरू झाला आहे. तर उद्या दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर शहरात दाते मंगल कार्यालय ते भव्य मेळावा सुद्धा होणार आहे. तर शरद पवार गटाकडून इच्छुक असणारे उमेदवार अनिल सावंत यांनी देखील खेळ पैठणीचा भव्य नोकरी स्पर्धा, पस्तीस गावचा पाणी प्रश्न या माध्यमातून मतदारसंघात तळ ठोकून आहेत. मात्र पंढरपूर शहरातील पांडुरंग परिवारातील गोठ्यात शांतता पसरल्याचे दिसून येत आहे. तसेच मागील आठवड्यात सोशल मीडियावर आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पांडुरंग परिवाराचे महत्त्वपूर्ण बैठक होईल अशा चर्चा फेसबुक, व्हॉट्सअप आणि पंढरपूर शहरातून दबक्या आवाजात सुरू होती. मात्र यावेळी पांडुरंग परिवाराचे युवक नेते प्रणव परिचारक यांच्याशी सोलापूर व्हायरलने संवाद साधला असता कोणत्याही प्रकारची बैठक पांडुरंग परिवारची नसल्याचे प्रणव परिचारक यांनी सांगितलं. तसे पाहता विठ्ठल परिवारचा पारंपरिक विरोधक म्हणून पांडुरंग परिवार ओळखला जातो. मात्र याच पांडुरंग परिवारात सध्या विधानसभेची शांतता पसरली आहे. पांडुरंग परिवाराचे नेते प्रशांत परिचारक यांनी अद्यापही बैठकीबाबत अथवा विधानसभाबाबत कोणतेही वक्तव्य केलेले नाही. योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ असे कार्यकर्त्यांना आश्वासन दिले आहे. तसेच मागील दोन ते तीन दिवसापासून सहा तारखेला पांडुरंग परिवाराची बैठक होणार या चर्चेला मात्र पूर्णविराम लागला असून एकीकडे देवेंद्र फडणवीस यांचा दौरा असल्यामुळे ही बैठक रद्द झाल्याची चर्चा देखील पंढरपूर शहरात सुरू आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या धसक्याने पांडुरंग परिवाराची बैठक टाळली गेली अशी देखील चर्चा विरोधी गटातून सुरू झाली आहे.